गाईस, हे बघा काय काय आणलेलं आहे हनीच्या पप्पांनी. तर संत्रे आणि ऊस आणि हे हनीला मारते बरं का मी. तर ऊस आणलेले आहे मस्तपैकी. आता तर लई खाणार. चल आणि हॅलो गाईस, बघू शकता इथं काय काय आहे आपल्याकडे आणलेलं ऊस.
घुस.
ऊस.
घुसपूस सारा घुसपूस फुस.
हां, संत्रे आणलेले आहे. आता तर आम्ही लई खाणार आहे. काय का ऊस खाणार का संत्रे खाणार आहे? खूप दिवसांनी ऊस म्हणजे कधी खाल्ले आठवत नाही मला, तर 2-3 वर्ष तरी झाले असतील. आणि संत्रे बघा किती मस्त आहे. आता पहिले आपण ऊस खाऊ. हां, तर गहू आणायचे होते तिकडूनच हनीच्या पप्पांनी गहू आणले इकडं. एक कोणी आणली, आता परत गेलेत घ्यायला.
असं बॅट बॅट
बॅट बनवून टाक त्याचा. चल एक संत्रा खाऊन घेऊयात आपण.
नाही, पहिले हे खा.
ते पप्पा आले का बरोबर काढून देतील त्याला. हे असं कट करावं लागतं ना. पहिले तर डायरेक्ट असं खायचं ना मित्रांनो.
याच्यात
आपण शेतातून आणलं का, तोडून आणलं का ऊस, हां, अशा खायला मजा येते, अशी मजा येते.
अशी मजा येऊन जाते. दे ग मला.
हां, आण हे आण चाकू आण, तुला कापून देते.
याचं ज्यूस बनवायचं का?
कशाचा
याचं
ज्यूस? हा, त्याला हे लागतं, मशीन लागतं त्याचं.
ज्यूस बनवायचं ना. नुसतं याचं पिल्लूच नाही आम्ही.
राहू दे ना थोड्या वेळ तिथंच ठेव ना अजून, तिथंच राहू दे.
पापा, सुनी मावशीकडे जायचं का नाही? हो. संध्याकाळी. नाही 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 नाही, आम्ही नाही नाही. तुम्ही म्हणत होते ना.
सरक.
ए बाबा, ए बाबा, बोलत होते ना. मम्मा चला, पहिले खाऊन जायचं का?
ते खायचं असतं का गं? हं?
मला काय माहिती?
अरे तो या.
काही जमत नाही मम्मीला तर पैसे.
बाजूला राहील. हा, ओ थांब गं. हं. धर.
ही
हं, खाय. लागून बिगून जाईल असं वाटतं मला. मोठा चाकू आणायला पाहिजे होता ना ग. हं.
अरे नाही सुना चाकू.
अय्या.
मस्त आहे.
मस्त आहे, गोड आहे ना?
हम्म.
घाण.
हा.
<laughs> दात तुटून जाईल. आला. कितीचे आणले?
50 रुपये.
हे का
हम्म.
तिथं रस्त्यामध्ये?
हम्म.
आणि हो, आली का मजा? घेऊ का धर, घे.
घे ना तू ते दे खाली. बापरे.
तिला हनीला काढून देते. पूर्ण खायचं का? अशी काय खाते ग? खाली तर ते ज्यूस तर खाली पडू राहिले.
थोडं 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 चावून खा. ते ते हातात नाही पकडायचं, डायरेक्ट तोंडात टाकायचं थोडं थोडं.
धर. हे बाय, हे पाय, असं टाकायचं तोंडामध्ये.
हम्म.
हं, हं.
असं.
वाटी दे इथं. इथं खाली टाक. थांब, याच्यात काढून ला, उला. वाटी दे. इथंच फोतरे टाकू राहिली का तू? धर. छान आहे ना, गोड आहे. हनीची पतंग फाटली आणि आता काय करायचं? चिकनपट्टी नाही आहे अगं.
चिकन पट्टी लावायची मला.
आता थोडीशी फाटली ना, एवढं चाललं ना.
आणि त्याने फाटले, आयुषची फाटले बी नाही, माझे फाटून गेले आता.
कोणाची फाटली? अगं तुझी मोठी आहे ना, ती छोटी आहे ना, ती निघून जाते. हे ना. ही पकड, थांब, आपण थांब, आपण बांध.
लावा.
काय रे?
चढ. मंदिर अंधार पडलाय आता.
अंधार पडले आता. कधी होता?
आणि आम्हाला भूक लागली जोराची, स्वयंपाक होतोय आता.
आम्हाला भूक लागली. आयुष, आयुष, आयुष,
हा आला आयुष छोटावाला. बसा इथं बसा, दोघं मिळून बघायचं.
कुठे गेला होता तू?
हा बस खाली, मी तुझा व्हिडिओ बनवते ना, बस तू ये. आणि याला बी दाखव. हा तुझा व्हिडिओ दाखव त्याला.
हा. मला व्हिडिओ कोणता? हा तो.
हसलेला हा.
धुवा जाम. पाहिजे फुल तर काय करलो.
मस्त गुरुवारला
ते असरात आपलं काम छे. गाम चाटले आपण गामाला फिरे लागे नानी बाराखडी रे जुदा वाचतला. ती नानी जाने आमरा.
हा.
ती जुदा बोलतला.
हुशार आहे, मराठी शाळेमा हुशार आहे.
ते वार बोलतला वा.
चम्मच नाही.
चमचा यो कुर्ती या झारे ती उठलावले ताले फ्राय कर ना.
दारला किती थंडी वाजली गहनी. तर मित्रांनो बघा, 3 किलो, 100ला 3 किलो <laughs> वाटाणे आणले.
आम्ही
100ला 3 किलो ना वाटाणे आणून घेतले बघा. आता तर रोजच वाटाणे बनवणार आहे, <laughs> भाजीची टेन्शन नाही आहे, टेन्शन ना गं. हां.
आणि ही पतंग आमची.
आणि आमचे संत्रा मंत्रा इथं झोपलेले आहेत. आता मी ना वाटाणे सोलून घेते, कारण की सकाळी टेन्शन नाही राहणार. तर आत्याच्या मुलीकडे गेलो होतो आम्ही जेवायला आणि आलो परत. ऐक, तिकडे जास्त म्हणजे व्हिडिओ नाही बनवला मी, कमीच बनवलेला आहे. वाटाणे मटर पनीर खा के आए हैं हम उधर ना ग? आणि
हाँ, और क्या करने वाले हम लोग?
और क्या करने वाले, अब सोने वाले हैं ना, खा के तो आ गए.
सोने वाले खा के.
हाँ.
अच्छा.
चला, वाटाणे सोलून घेते आता आणि ठेवते. बाय सगळ्यांना.
Bye, good bye.
Good night.
Good night.